महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रिपाईला कमी लेखू नका सुबोध वाघमोडे महाराष्ट्र राज्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रिपाईला कमी लेखू नये कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद वरचेवर वाढत असून सोलापूर जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात आम्ही ज्यांच्या पारड्यात मते टाकू तोच उमेदवार निवडून येणार हे निश्चित असलं तर या बी जे पी आणि त्यांच्या कोणत्याही सहकारी पक्षाला मतदान केलं नाही त्यामुळे त्यांचा प्रश्न नाही परंतु महाविकास आघाडीसोबत आम्ही मैत्री केली त्यांना मते दिली परंतु पक्षाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांना ते नेहमीच दगा फटका देत आले पण यावेळी आम्ही सावध भूमिका घेतली त्यामुळे यावेळी पक्षाला कमी लेखू नका जर दगा दिला तर रिपाईला आपला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा प्रदेशाध्यक्ष यांनी औराड येथील रिपाईच्या शाखा उद्घाटन प्रसंगी बोलत होते आज औराड या ठिकाणी रिपब्लिकन ऑफ उद्घाटन माझ्या हस्ते या ठिकाणी झालं या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय माणिकजी आठवले जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र माने साहेब त्यांच्यासोबतच या ठिकाणी असलेले शहराचे अध्यक्ष संगराज बिराजदार तसेच श्रीमंत गायकवाड सलीमभाई मुल्ला आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्यांकच्या महिला अध्यक्षा नरसी नसरी शेख रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया च्या उपाध्यक्ष उपाध्यक्ष भाई शेख या तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी कल्लाप्पा बनसोडे आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व गावकरी बंधू आणि लोक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या या शाखेचं उद्घाटन करण्याचा घाट जवळजवळ गेले सहा महिने चालू आहे परंतु खऱ्या अर्थानं काही आपली लोक मुलं ऊसतोडीला गेले काही कामानिमित्त गेले असं या काही प्रसंगामुळे पुढे ढकलण्यात आलं परत पाऊस आला पावसानंतर या ठिकाणी आज उसंत उस मिळाली आणि आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ या शाखेच उद्घाटन या ठिकाणी केलं आहे खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्षच असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी या पक्षाच्या घटनेमध्ये लिहिल्याप्रमाणे या पक्षामध्ये सर्व जाती धर्माला या ठिकाणी काम करतायत या ठिकाणी असं नाही की बाबा एखाद्या पक्षाचं या पक्षाचा मालक ह्या पक्षाला मालक फक्त एकच समाज असेल एकच धर्म असेल असं काय नाही या आमच्या पक्षा पक्षा या पक्षामध्ये रिपब्लिक पार्टी पिंडामध्ये इंडियामध्ये मुस्लिम आहेत लिंगाय आहेत मराठा आहेत सर्व जाती धर्माचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत ते अत्यंत आनंदाने आणि एकोप्याने या ठिकाणी आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया काम करतात पक्ष वाढवण्याचं काम करतात त्यासोबतच या ठिकाणी देशभरातून काम करत असताना आपल्या सोलापूर सारख्या ठिकाणी महाराष्ट्राच्या ठिकाणी ज्या टायमाला एखाद्यावर अन्य अत्याचार होईल त्या टायमाला वाहून जाणारी ही आमची सर्व कंपनी आहे असं असताना आपल्या आवरा अवरासारख्या ठिकाणी आमचा बोर्ड लावण्यासाठी जवळजवळ सहा महिने इथल्या सरपंचानी आणि इथं ग्रामसेवकांनी जो नंगा केलेला आहे त्याचा पहिल्यांदा मी रिक्वेल पार्ट ऑफ इंडियाच्या वतीनं निषेध करतो गावामध्ये सर्व प्रकारची बोर्ड चालणार आणि रिक्वेल पार्ट ऑफ इंडियाचा बोर्ड का चालत नाही हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आज या ठिकाणी बोर्ड लावला आम्ही परंतु बाकीचे बोर्ड तिथे कसे लावले तुम्ही आम्हाला परवानगी का दिली नाही याचा सुद्धा आम्ही शोध घेणार आहे आणि त्याच्या पाठीमाग कोणता आदर शोध आहे ती सुद्धा या ठिकाणी बघणार आहे काय असते कुणानी जर म्हणते दांड गोत्यास काय का आपलेच आहे घालते तिथं बाहेरच्यात काय ताकद आहे कोणाच्यात आहे आपलीच लोक या ठिकाणी आपल्याला सांगते बा ही असं आहे ती तसं करा कल्ला पाहिजे मागायला तुम्ही आम्ही असं करतो कुठे जाऊन पोलीस स्टेशनला काय तर खोटा नाटका अर्ज द्यायचा काय तर करायचं ही सगळी नाटकं गेल्या महिनाभर दोन महिने चालू आहेत आता ती नाटकं या ठिकाणी आम्ही सहन करून घेणार नाही मग की गावातला कुठलाही जागीदार असू दे पोलीस स्टेशनला कुठलाही वाहन असू दे त्याला मात्र आम्ही या ठिकाणी सोडल्याशिवाय राहणार नाही तेव्हा इथल्या सर्वच कार्यकर्त्यांनी पात्र पिढ्याच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आनंदाने कामं करा लोकांच्या आडी अडचणी मजबूत आहेत लोक या ठिकाणी अडाणी असतात त्या लोकांना काय हो जातीचा दाखला द्या उत्पन्नात दाखला रेशन कार्ड आता निघाले तुमची लाडकी बहीण असेल किंवा अनेक तुमच्या घराचे कामं असेल जमाई आवास योजना असेल कर्ज मिळवून देण्याचे काम असेल अशा अनेक कामं आपल्यासोबत पडलेले आहेत ते काम करून देण्यासाठी आपण तुम्ही आम्ही या ठिकाणी समजलेला आहे तुम्ही आम्ही या ठिकाणी पक्ष स्थापना केले आहे कोणाचा बोर्ड लावू नका कोणाचा बोर्ड लावला याला काय या ठिकाणी महत्त्व नाही तरी परंतु एका जाणून बुजून एखाद्या कार्यकर्त्याला एखाद्या माणसाला त्रास देत असेल तरी पहिले पार्ट मी या ठिकाणी समजून घेऊन तुम्हाला या ठिकाणी आम्ही ना सोडणार नाही एवढं माझं निश्चित या कार्यक्रमाची इशारा देतो आणि वाढत वाढत चाललेलं या ठिकाणी भाषेत थांबवतो पक्षाच्या या कार्यक्रमाला सर्वजण उपयोग राहिलात त्यामुळे सर्वांचा पुन्हा एकदा मी आभारी आहे ಜೈವಿ ನಮಗುತ್ತೆ